सचिन भाऊ डोंगलीकर यांच्याकडून दोन हजार रुपयाचे पारितोषिक ठेवलेले आहे महिला धुरकर यांच्यासाठी.
वडकी येथील पोलीस कर्मचारी आपली ड्युटी बजावताना. काय वाटते भाऊ, वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन केलं आहे, काय वाटते तुम्हाला शंकरपट पाहून?
ठीक वाटते.
दरवर्षी असा शंकरपट व्हायला पाहिजे.
एक नंबर, एक नंबर भाऊ.
आपण शेतकरी कोण्या गावचे? शंकरपटाचा आनंद घ्यायला आले. बढिया नियोजन.
चांगली गोष्ट आहे.
काय वाटते?
पोट भरायला पाहिजे आणि चांगलं चांगलं काम.
हा आनंद वाटत आहे पाहून तुम्हाला? आजचा शेवटचा दिवस आहे शंकरपटाचा.
बिलकुल मस्त.
काय वाटते भाऊ तुम्हाला शंकरपट? आपण शेतकरी आहे.
चांगला वाटतं.
बढिया. गेल्या अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपट आलेला आहे, असा दरवर्षी व्हायला पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे.
आपण भाऊ कुठचे? आपण शेतकरी आहे.
आम्ही पण शेतकरी साव.
काय वाटते वडकीचा शंकरपट पाहून?
तर असाच कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे व्हाव.
तुमच्या शेत शेतकऱ्या मातीतला खेळ आहे हा.
मातीतला खेळ आहे.
कसा वाटला शंकरपट? पहिल्यांदा आयोजन झालं वडकी या गावात.
शंकरपट चांगला वाटत आहे. आम्ही पण आजच आलो आता.
कुठले आपण?
आम्ही पहापडच्या.
काय वाटते भाऊ तुम्हाला? आपण शेतकरी?
हो, शेतकरी.
काय वाटते वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटचे आयोजन केलं आहे भारतीय जनता पार्टी अशोक उईके यांच्या माध्यमातून?
हो, व्यवस्थित चांगला आहे शंकरपट, असा दरवर्षी राहावं अशी आमची अपेक्षा आहे.
काय वाटते भाऊ शंकरपट पाहून तुम्हाला? आपण शेतकरी, कसा वाटला?
छान वाटतं. छान दरवर्षी राहावं अशीच आमची इच्छा आहे.
दोन दिवस झाली आता
बैल मारू देता वाटते.
आपण शेतकरी भाऊ, काय वाटते वडकीचा शंकर गेल्या अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपटाचं आयोजन केलं आहे, कसा वाटला तुम्हाला शंकरपट?
एक नंबर.
दरवर्षीप्रमाणे असा शंकरपट झाला पाहिजे.
भरायला पाहिजे.
आपण शेतकरी आहात. आपल्या रायगाव विधानसभेचे आमदार अशोकराव उईके यांनी वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन केलं आहे. काय वाटलं तुम्हाला या शंकरपटाबद्दल, काय सांगाल?
छान समाधान.
दरवर्षी असा शंकरपट झाला पाहिजे?
मी सांगतो.
बोला, काय सांगू शकता आपण?
आतापर्यंत काँग्रेस सरकारमध्ये आतापर्यंत शंकरपट झालेलं नाही. काय बी जे पी पक्षानं आतापर्यंत आयोजन केलेलं आहे. अशोकराव उईके मान्य केंद्रीय आपल्या ज्येष्ठ
वडकी सर्कलच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या आयोजकांनी याचं नियोजन केलं आहे तीन दिवसात. आज शंकरपटाचा शेवटचा दिवस आहे, काय वाटलं तुम्हाला?
तर सर्वात समा समाधानी आहे. खेड्यापाड्यातील लोक इथं पूर्ण आलेले आहेत.
शेतकऱ्याचा मातीतला खेळ आहे हा, दरवर्षी झाला पाहिजे असं आपल्याला वाटते.
हो, आतापर्यंत इथं पब्लिक एवढी आलेली नाही आहे, एवढी आता पब्लिक इथं बोरी शेतकरी.
हां, कोण्या गावचे आपण? शेतकरी. काय सांगा ना आपण काकाजी?
काय सांगा? आनंद आहे. तुम्ही काय सांगा भाऊ, दोन शब्द? आपण शेतकरी आहे, काय वाटलं वडकी येथे शंकरपटाचं आयोजन केलं भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून?
खूप सुंदर असं भारतीय जनता पार्टीने याचं आपलं शंकरपटाचं आयोजन केलं आणि सुंदर अशा रित्या त्यांनी हे आयोजन नियोजन खूप सुंदर वाटलं त्यांचं आणि खूप सुंदररित्या असं ते भागून घेतात.
हम्म. कसं वाटलं नियोजन, कसं वाटलं? हां, सर्व आयोजक इथं बसलेले आहे भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, कसं वाटलं नियोजन? गेल्या अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपट आयोजित करण्यात आला,
खूप सुंदर. आतापर्यंत वडकी इथे कधी शंकरपट झालेलाच नाही. आज प्रथम वर्ष शंकरपट वडकी इथे होत आहे.
काय वाटतंय आपल्याला?
आजपर्यंत काँग्रेसच्या काळात वडकी ते शंकरपट झालेला नसून आणि होणार पण नव्हता. काँग्रेस जर काँग्रेसची सरकार असती तर होणार नव्हता. बी जे पीची सरकार आली पहिल्यांदा, आता हे का शंकरपट झालेला आहे आणि असाच नेहमी होत राहावं आणि शंक कास्तकारांचं इथे वावा होत राहावं कास्तकार.
बीजेपी सरकारने परत.
काय वाटतं इथं आपण शेतकरी आहात, हां, शंकरपटाबद्दल काय म्हणाल?
नाही नाही शेतकरी नाही आहे. चांगलं ठीक आहे. हं.
आनंद वाटत आहे तुम्हाला?
आनंद वाटत आहे.
तुम्हाला आनंद वाटत आहे?
हो.
ठीक आहे.